जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हा सर, तुमच्या अंदाजामुळे शेतकरी आनंदी झालेले आहे आणि काल आपण जो रात्री व्हिडिओ टाकलाय तर त्यामध्ये शेतकऱ्यांचे भरभरून म्हणजे कौतुक झाले आहे तुमचे की अंदाज ठरलाय.
हं, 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 हं,
नक्की हे शेतकऱ्यांचा आता दुबार पेरणीचं संकट टळलेलं आहे सर. तर नक्कीच आता सर हे वातावरण जे आहे हे आता किती दिवस चालणार आहे आणि कशा प्रकारे पाऊस असणार आहे?
हं, हं, हं. नक्कीच, नक्कीच. अ, वातावरणाची जी ऐंशी टक्के व्याप्ती आहे ती आज दिवसभरामध्ये सर्व जिल्ह्यांची पूर्ण होऊन जाईल. काही काही जे जिल्हे आहेत विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, ती ऐंशी नव्हे तर शंभर टक्के ही पिकांना जीवदान देणारे, तर त्या ठिकाणी जोरदार पावसाचे जे संकेत आपण दिले होते त्या पद्धतीनं ते ऐंशी ते नव्वद टक्क्यांपर्यंत भरून निघतील. आणि विशेष म्हणजे असं आहे की जो धीर ज्या काळामध्ये आपण दिला होता शेतकऱ्यांना, त्या धीराचं निसर्गानेही सुद्धा साथ दिल्यामुळे मी अ, ज्या चुकीच्या कमेंट्स मला आल्या होत्या मी त्यापेक्षाही आज इतका खुश आहे की निसर्गही अ, जवळपास मी आतापर्यंत जेवढे अंदाज दिले त्या अंदाजाला त्याने कधीच मला मान खाली घालून द्यायची वेळ त्या महाराष्ट्रात येऊन दिली नाहीये. तर निसर्गाचेही आभार, छत्रपती शिवरायांचेही आभार आणि तुमच्या सारख्या सर्व युट्यूबरचे सुद्धा आभार की अ, विशेषतः तुम्ही धडपडत राहून ह्या रेकॉर्डिंगसाठी मला मेसेजेस करतात, वेळ मागतायत, त्याबद्दल तुमचे आभार. आता अंदाजाला सुरुवात करतोय. महाराष्ट्रातल्या अहिल्यादेवीनगर परिसर, बीड, लातूर जिल्ह्यामध्ये आज सव्वीस जूनला सकाळपासूनच हजेरी लावणार आहे. ज्या भागांमध्ये काल पाऊस चांगला झालाय, जसे की विदर्भ असेल, जालना असेल, परभणी असेल, लातूर असेल, त्यांच्याही भागात रात्री काही ठिकाणी झालाय. परभणीमध्येही संततधार चालू होती आणि जो शब्द होता, जो निर्णय होता आणि जो ठाम पद्धतीने जो अंदाज होता त्याला यश देखील आलेले आहे आणि एक शेतकरी वर्गात आनंदाचंही वातावरण आहे. पुढचे चार दिवस महाराष्ट्रामध्ये आजही जी काही ऐंशी नव्वद टक्क्याची व्याप्ती पूर्ण केल्याच्या नंतर सुद्धा भाग बदलत पाऊस हा सातत्यानं तीस जून पर्यंत होणार आहे. कधी काही एक दिवसासाठी थोडीफार उघाड मिळेल, पुन्हा तो रिमझिम बरसेल, भाग बदलत भाग बदलत परत पन्नास साठच्या कॅपॅसिटीनं तो होत राहणार आहे. पण ज्या पद्धतीनं ऐंशी ते नव्वद टक्क्याची व्याप्ती पूर्ण होते त्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या प्रत्येक शेताच्या शेतामधल्या मालांना थेंब न थेंब पाणी मिळत जाणार आहे आणि जीवदान तर मिळणारच आहे. परत आठवडाभर पाऊस पुन्हा अ, कमी अधिक प्रमाणात व्हायला लागेल. वारही शांत झालेला आहे. अंदाज काय नवीन नाही, अंदाज तोच आहे, फक्त धीर धरा. जे काही दहा पाच गावं राहिले असतील आता फक्त, अन्यथा महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस आता मस्तपैकी बरसतो आहे. अहिल्यादेवी नगर परिसरही तो घेणार आहे, धाराशिवही घेणार आहे, लातूरही तो सगळा घेणार आहे. ठीक आहे, काळजी करू नका काही सुद्धा.
हा सर, आता म्हणजे काळजी करण्याची काही गरज नाही आणि शेतकऱ्यांच्या कमेंट पाहूनच समजलं की आता शेतकरी आनंदित झालेले आहे आणि नक्कीच आपला जो अंदाज आहे तो यशस्वी ठरला आहे आणि निसर्गाने देखील आपल्याला साथ दिलेली आहे सर.
आणि नक्कीच मी देखील तुमच्या सोबतच होतो सर, म्हणजे की कारण की मला माहित होतं की तोडकर सर हे शंभर टक्के परिपूर्ण अभ्यास करूनच बोलतात. कोणतंही वक्तव्य बोलताना म्हणजे ते मागे घेत नाही आणि जी तारीख दिलेली ती तारीख कायमच राहते. दिलेला शब्द परत घेत नाही.
हो ना, ते काय झालं होतं की निसर्गाने आधीच थोडं परेशान केलंय आणि जे तुणतुणं चालू होतं मागच्या चार दोन दिवसापासून की सर्व दूर पडणार नाहीये, दहा पाच ठिकाणी पडेल, दुबार पेरणीचं संकट येईल, पेरणी करू नका वगैरे वगैरे गोष्टी, त्यांना चांगली चपराक मिळाली आहे. फक्त एवढं आवर्जून सांगतोय की ज्या ज्या ठिकाणी तोडकर हवामान अंदाज हे दिले जात आहेत त्या त्या ठिकाणी त्याची तारीख आणि वेळ पाहिली पाहिजे आणि आवर्जून तुणतुण वाजवणाऱ्याला तुम्ही आज कमेंट केल्याच पाहिजे, कारण की ज्या पद्धतीने घाबरलं जातंय, घाबरवलं जातंय त्या पद्धतीने तिथे तुम्ही रोखठोक विचारलंही पाहिजे, असा माझा एक विनंती तुम्हाला असेल. आणि आपलं आज जे काही फेसबुक असेल, इन्स्टा असेल, तिथे देखील तुम्ही सामील होऊन घ्या, नक्कीच तुम्हाला अपडेट ही देण्यात येतील. धन्यवाद चालते सर.
हो सर, धन्यवाद सर आपले देखील. नक्कीच.